घरगुती व कमर्शियल वॉटर प्युरिफायर मिळतील. मिल्किंग मशीन खरेदी करा फक्त 16,999 मध्ये. आम्ही देत आहोत 10 वर्ष सर्व्हिसची हमी. कडभा कुट्टी खरेदी करा आणि मिळवा 30% 40 टक्क्यांपर्यंत डिस्काउंट. वॉशिंग मशीन खरेदी करा आणि मिळवा 20% 30 टक्क्यांपर्यंत डिस्काउंट. फॅन, इस्त्री, मिक्सर, शेगडी, चहा केटल अशा इत्यादी यांच्यावर आकर्षक डिस्काउंट. आजच भेट द्या मोर्या इलेक्ट्रॉनिक, सावळज, जय हिंद चौक, मोर्या हॉटेल शेजारी, सावळज. आमचा संपर्क नंबर 9322370497, 9307461059.
सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
आमदार गोपीचंद पडळकर यांनी शासन आपल्या घरोघरी असा उपक्रम सुरू केला. आमदार आपल्या दारी, शासन आपल्या घरोघरी. जत तालुक्यातील बनाळे येथे आमदार आपल्या दारी शासन आपल्या घरोघरी या संकल्पनेनुसार महत्त्वपूर्ण बैठक घेण्यात आली. या बैठकीत नागरिकांच्या अडचणी समजून घेऊन त्यावर तातडीने तोडगा काढण्यासाठी प्रशासनाच्या अधिकाऱ्यांशी विस्तृत चर्चा करण्यात आली. शासनाच्या योजनांचा लाभ प्रत्येक पात्र नागरिकाला मिळावा यासाठी अधिकाऱ्यांना स्पष्ट सूचना देण्यात आल्या. स्थानिक स्तरावरील समस्या सोडवण्यासाठी हा उपक्रम प्रभावी ठरत असून प्रशासन आणि जनतेमधील संवाद अधिक सुलभ होत आहे. या उपक्रमाला भरघोस प्रतिसाद दिल्याबद्दल नागरिकांचे मनपूर्वक आभार. तसेच उपस्थित मान्यवर, अधिकारी वर्ग, सरपंच आणि सहकाऱ्यांचे विशेष धन्यवाद.
ज्या लोकांचं घरकुल मिळालं नाही, गरीब लोक आहेत, यादीत नाव नाही आणि आता 10 वर्षानंतर हा सर्वे येतोय, तुम्ही काळजीपूर्वक गावात खरंच ज्याला घर नाही त्याचं नाव घाला पहिल्या यादीमध्ये. नाहीतर मेवण्याचं जवळच आहे, राईट हँड आहे, लेफ्ट हँड आहे, यांचे नंतर शेवटी घाला. पण ज्याला गरज आहे, ज्याला घरच नाही, कुठल्याच यादीत आलं नाही, त्याचं तेवढं पहिलं घर घाला बरं का, नाहीतर तुम्हाला लय पाप लागल. गावातल्या गरीब माणसाचं जर तुम्ही यादीतनं काढलं तर त्याच्यासारखं पाप दुसरं कुणाला लागणार नाही. तर तुम्ही विचारपूर्वक करा. गरीब दुसऱ्या पार्टीचा असला तरी त्याचं नाव घाला, माझी तुम्हाला विनंती आहे.
साहेब, फक्त काय
कारण घर महत्वाचं आहे. आता तो विषय बंद करा, चला.
विषय काय होता, त्या यादीतली नावं का कमी झाले त्याचा
तो मागचा विषय 10 वर्षाचा आता काढू शकत नाही. आता नवीन यादी घालून द्या तुम्ही.
साहेब, माझा बँकेचा प्रॉब्लेम आहे.
बोला.
बँकेचा माझा प्रॉब्लेम आहे. पीएम किसान योजनेचे पैसे डीसीसी बँकेने माझ्या वडिलाचं आधार कार्ड दुसऱ्याच्या खात्याला लिंक केल्यामुळे पैसे गेलेत.
पुन्हा दुसऱ्या खात्यावर गेले?
हा, त्याचा पाठपुरावा करून सकट.
कृषी विभागाचं कोण आहे?
कृषीचं कोण आलंय? त्यांचं नाव लिहून घ्या.
सर, माझं डीसीसी बँकेतून पैसे मिळाले नाही.
कृषी विभाग पुढे एवढं माग कुठे गेलाय तुम्ही? यांची खुर्ची आहे ना मग? कशाची मिटिंग आहे बघा ना कागदोपत्री. तालुका कृषी अधिकारी कुठे आहेत? कसले मिटिंग आहे तुमच्या? मला ते मिटिंगचं पत्र दाखवा, कुठं मिटिंग आहे ते पत्र द्या मला आणि त्यांचं नाव लिहून घ्या. नाहीतर इथं नुसतं सांगायचं मिटिंगला, मला जे जे मिटिंगला गेले त्यांचं पत्र दाखवायचं, कुठं मिटिंग आहे, किती वाजता होती, त्याचे फोटो दाखवा. उगाच मला काय वेळ नाही होय, असंच फिरतोय काय मी?
कुटनूर.
साहेब, एक ऍडिशनल डीपी आपल्याला दिलेला आहे.
त्यांचं नाव सांगा यांना, साहेबांना. त्यांचं ते दुसऱ्या खात्यावर पैसे गेले यांना सांगा, या साहेबांना. हा.
साहेब नमस्ते. आपल्याला एक ऍडिशनल डीपी दिलेला आहे, पहिल्या डीपी वरती लोड जास्त आहे म्हणून.
नाव सांगा.
सूरज चव्हाण, सूरज अशोक.
डीपीचं नाव.
डीपी आता नवीन दिलेलं आहे, ते चव्हाण ग्रुपला दिलेला आहे.
पण तुम्हाला कुठं पाहिजे?
डीपी बसलेला आहे. डीपी बसून 2 महिने झाले, अजून डीपी चालू झालेला.
देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.